Anil Mahapure study studio या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे पाच ऑक्टोबर आणि पाच ऑक्टोबर रोजी जेवढ्या काही चालू घडामोडी संबंधी प्रश्न बनतील ते आज मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे. बघा, तुम्हाला पहिला प्रश्न स्क्रीनवर दिसत आहे. बघा, स्वच्छ भारत अभियानाला दोन हजार चोवीसमध्ये किती वर्ष पूर्ण झाली? अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तुमच्या पुढे चार ऑप्शन दिले आहेत आणि या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए म्हणजे दहा वर्ष. आता चला तर मित्रांनो, स्वच्छ भारत अभियानाचा उल्लेख आला आहे त्या संबंधित काही माहिती बघूयात. बघा, इथं I am P point तुमच्या पुढे दिले आहेत, हे सर्व पॉईंट तुम्हाला नोट करून ठेवायचे आहेत. बघा, पहिला पॉईंट आपल्याला काय सांगतो बघा, सुरुवात. आता जे स्वच्छ भारत अभियानाला सुरुवात झाली ती केव्हा झाली आहे असा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. दोन ऑक्टोबर दोन हजार चौदाला स्वच्छ भारत अभियानाला सुरुवात झाली होती. कुठून? तर राजघाटवरून. आणि कोणी केली होती? तर प-, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याद्वारे त्याची घोषणा करण्यात आली होती. आणि या योजनेचा कालावधी म्हणजे स्वच्छ भारत अभियानाचा कालावधी काय होता तर पाच वर्ष होता. म्हणजे दोन हजार चौदाला त्याची सुरुवात झाली होती, दोन हजार एकोणीसपर्यंत असे एकंदरीत पाच वर्ष हा त्याचा कालावधी होता. आणि त्याचं घोषवाक्य म्हणजे नारा काय होता तर मित्रांनो, स्वच्छ भारत अभियान हा होता. एवढे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवून ठेवायचे आहेत, फक्त लक्षातच नाही तर नोट करून ठेवायचे आहेत आणि याची रिव्हिजन करायची आहे. आता हे स्वच्छ भारत अभियान कोणाद्वारे राबवण्यात येते मित्रांनो? केंद्र सरकारद्वारे राबवण्यात येते. तर चला केंद्र सरकारच्या आणखी काही महत्त्वपूर्ण योजना बघूयात. तसेच जर केंद्र सरकारच्या खूप साऱ्या योजना आहेत मित्रांनो, परंतु ज्या काही एक्झामला वारंवार विचारले जातात ते मी इथं घेतो. काही योजना ह्या तुम्हाला बघायच्या आहेत. बघा, पहिली योजना जी आहे मित्रांनो, पंतप्रधान उजाला योजना. याची जी सुरुवात आहे मित्रांनो ही केव्हा झाली होती? एक मे दोन हजार सोळा झाली होती. दुसरा पॉईंट म्हणजे पंतप्रधान जनधन योजना. याची घोषणा बघा, याची घोषणा जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदाला केली होती, परंतु ही अंमलात केव्हा आली होती? अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदा पासून याचा शुभारंभ करण्यात आला होता. त्यानंतर तिसरा पॉईंट म्हणजे पंतप्रधान मुद्रा योजना ही आठ एप्रिल दोन हजार सोळा पासून सुरू करण्यात आली होती. आता दोन पॉईंट बघा मित्रांनो, प्रधानमंत्री ग्रा-, ग्राम आवास योजना बघा, प्र-, प्रधानमंत्री ग्राम आवास योजना आणि प्रधानमंत्री जनऔषधी योजना याची सुरुवात केव्हा झाली होती हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि आयुष्यमान भारत योजना बघा, इथं भारत शब्द राहून गेला आहे. आयुष्यमान भारत योजना याची सुरुवात तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरा पासून झाली होती. बघा मित्रांनो, अशाच जर महत्त्वपूर्ण चालू घडामोडी math, G K, G S आणि मराठी व्याकरण संबंधित तुम्हाला व्हिडिओ पाहायचे नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ आल्यास तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. बघूया पुढील प्रश्न, कोणत्या राज्यात महिलांसाठी मा दुर्गा अभियान सुरू करण्यात आले आहेत? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, I am P प्रश्न आहेत, हा सुद्धा तुम्हाला नोट करून ठेवायचा आहे. तुमच्या पुढे चार ऑप्शन दिले आहेत आणि या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्यात बघा, महाराष्ट्र या राज्यात महिलांसाठी महादुर्गा अभियान सुरू करण्यात आलं आहे. आता बघा, हे अभियान कोणी सुरू केलं? जे महादुर्गा अभियान आहेत महाराष्ट्रात हे कोण कोणी सुरू केलं आहे मित्रांनो? बघा, जे की एल एस म्हणजे लोकसभेचे जे अध्यक्ष आहेत ओम बिर्ला यांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात आला आहे. आता महाराष्ट्र विशेष बघा, महाराष्ट्राचा उल्लेख झाला, महाराष्ट्राची राजधानी तुम्ही लक्षात ठेवा की मुंबई आहे आणि नागपूर सुद्धा ही महाराष्ट्राची राजधानी आहे, परंतु नागपूर ही केव्हा कोणती राजधानी आहे तर ही हिवाळी राजधानी आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. महाराष्ट्राचं जे क्षेत्रफळ आहे ते तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आहे. क्षेत्रफळानुसार महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो. पहिला क्रमांक राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि गुजरात असे पाच क्रमांकाचे पहिले राज्य आहेत. आणि लोकसंख्येचा विचार केला आपण तर लोकसंख्येनुसार महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक आहे, पहिल्या क्रमांकावर उत्तर प्रदेश आणि दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र आहे. आणखी एक योजना म्हणजे बघा योजना की लाडकी बहीण योजना, दर महिन्याला पंधराशे रुपये महिलांच्या खात्यात जमा करण्यात येते. ही सुद्धा महाराष्ट्र राज्याची एक चालू असलेली योजना आहे, ही सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा इथं उत्तर प्रदेश दिला आहे, उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ आहे. राजस्थान, राजस्थानची राजधानी जयपूर आहे. बघा मित्रांनो, आजचा आपला तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच कोणत्या राज्यात चार बायोगॅसचे उद्घाटन केले? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, I am P प्रश्न आहेत, तुम्ही हा प्रश्न सुद्धा नोट करून ठेवायचा आहे. आणि तुमच्या पुढे चार ऑप्शन दिले आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर का या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर त्या मा-, माझे सांगण्या अगोदर तुम्हाला व्हिडिओ स्टॉप करून प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्या पुढे चार ऑप्शन दिले आहेत आणि या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणारे ऑप्शन क्रमांक ए म्हणजे आसाम. आसाम या राज्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच चार बायोगॅसचं उद्घाटन केलं आहे. आता बायोगॅसचा उल्लेख झाला आहे तर चला त्या संबंधी सुद्धा जाणून माहिती करून घ्या. बघा मित्रांनो, बायोगॅस, बायोगॅस म्हणजे काय असतं मित्रांनो, हे कशापासून मिळतं बघा, शेण आणि कचरा. तुम्हाला माहीत असेल ग्रामीण भागामध्ये पहिले बायोगॅसपासून चुली पेटवण्यात येत होत्या, त्यांनाच बायोगॅस म्हटलं जात होतं. हे शेण कचरा याच्यापासून बायोगॅस मिळवले जात होते. आणि बायोगॅसमध्ये मुख्य घटक कोणता असतो मित्रांनो, तो मिथेन असतो. बघा बऱ्याचदा एक्झामला प्रश्न विचारला जातो की बायोगॅसमध्ये मुख्यतः कोणता घटक असतो, तो मिथेन असतो. ठीक आहे, बायोगॅसचा शोध. आता बघा मित्रांनो, गॅस, भारतामध्ये गॅसीचा शोध कोण लावते तर ऑइल इंडिया लिमिटेड या संस्थेमार्फत गॅसीचा शोध घेतला जातो. या संस्थेची स्थापना केव्हा झाली आहे बघा, ऑइल इंडिया लिमिटेडची जी स्थापना आहे ती फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसाठ रोजी झाली होती. आणि त्याचं मुख्यालय कुठे आहे मित्रांनो, त्याचं मुख्यालय आसाममध्ये आहे. आणि त्याचे अध्यक्ष सध्या कोण आहेत, डॉक्टर रणजित रथ आहेत. आणि बघा आसामची राजधानी कोणची आहे, दिसपूर आहेत. मी तुम्हाला पहिले सुद्धा सांगितलं आहे, भारतामध्ये अठ्ठावीस राज्य आहेत, अठ्ठावीसही राज्याच्या राजधान्या तुम्हाला पाठ ठेवायच्या आहेत. आणि माझी जर व्हिडिओ पाठ जात असेल तर तुमच्या मुखपाठ त्या होणार आहेत, कारण प्रत्येक प्रश्नामध्ये जर राज्य आलं तर मी तिथे तुम्हाला त्या राज्याची राजधानी हे मेन्शन करत जाणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता बघा इथं आसामची राजधानी तुम्हाला दिसपूर मी सांगितलीच आहे. त्यानंतर महाराष्ट्राची राजधानी महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि हिवाळी नागपूर आहे. समर आणि विंटर अशा दोन राजधानी आहेत. राजस्थानची जयपूर आहेत आणि मणिपूरची इम्फाळ आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो बघूया पुढील प्रश्न.